हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 6:30 वाजले, तर आम्ही ना इथे लॉन्सवरती आलो आहे. तर व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, शब्दन शब्द व्हिडिओमधले ऐका. तर त्यामुळंच मी म्हटलं का व्हिडिओ आहे ना स्किप न करता बघा. तर खूप छान व्हिडिओ आहे आणि शेवटपर्यंत बघा आणि डोळ्याचं पारणं फेडणारा व्हिडिओ आहे. तर आज आहे ना माझ्या आजोबांचा, म्हणजे माझ्या वडिलांच्या वडिलांचा आहे ना 90 वर्षाचा बड्डे आहे. तर 90वी साजरी करतोय आम्ही. तर खूप छान असा व्हिडिओ आहे. तर म्हणूनच पुन्हा पुन्हा सांगते का व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बाबांचा आहे ना 1 जानेवारीलाच वाढदिवस असतो, पण मग आम्ही आहे ना 6 तारखेला तो साजरा केला आहे. तर आज आहे ना मी व्हिडिओमध्ये मी जास्त काही बोलणार नाही. दररोजच तुम्ही माझं बोलणं ऐकतात, मी बोलते ते ऐकता तुम्ही. पण आज आहे ना जे कोणी पाहुणे येणार आहे आणि ते माझ्या बाबांविषयी बोलणार आहे, काय काय त्यांनी केलं आहे आयुष्यामध्ये, त्यांनी किती खस्ता खाल्ल्या आहे, काय त्यांचा पूर्ण जीवन प्रवास तुम्हाला आहे ना ह्या व्हिडिओमध्ये ऐकायला भेटणार आहे. म्हणजे ते जन्मल्यापासून तर आज त्यांचं वय 90 आहे, 90 वर्षापर्यंत आहे ना त्यांनी काय काय केलं आहे ना आयुष्यामध्ये, ते सगळं काही तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर आज आहे ना मी जास्त बोलणार नाही आहे, फक्त अधूनमधून आहे ना मी थोडीशी तुम्हाला ओळख करून देणार आहे. माझ्या आजोबांचं नाव आहे श्री मुरलीधर सावळीराम भारसकर आणि त्यांना शुभेच्छा द्यायला आहे ना खूप मोठे मोठे मान्यवर इथं आले. तर मी त्यांचे ना थोडक्यात थोडं आहे ना नावं सांगून दाखवणार आहे. त्र्यंबकेश्वर इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय हिरामनजी खोसकर साहेब, त्याच्यानंतर नाशिक जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष संपतजी सकाळे साहेब, नाशिकचे माजी महापौर अशोक भाऊ मुतडक ते पण इथं उपस्थित आहे. तसेच आमचे मोखाडा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष अमोलजी पाटील साहेब, त्र्यंबकेश्वर शिवसेनेचे माननीय समाधान भाऊ बोडके साहेब, चौथे वकील साहेब, सर्वजण आहे ना इथे उपस्थित आहे आणि भरपूर असे मान्यवर आहेत. तर त्यांचे काही मला नावं माहिती नाही. आमदार खोसकर साहेब, संपतजी सकाळे साहेब, त्याच्यानंतर अशोक भाऊ मुतडक, हे सर्व काही माझ्या वडिलांचे ना मित्र आहे, काकांचे पण मित्र आहेत. तर हे सर्वजण आहे ना आमच्या घरी येऊन गेलेले आहेत, येतात वगैरे, अधूनमधून चालूच असतं.
उपसभापती, माजी उपसभापती माननीय संपत भाऊ सकाळे आले आहेत आणि सर्व मान्यवरांचं एकदा भारसकर परिवाराच्या वतीने आम्ही स्वागत करत आहोत. तेव्हा मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की आमदार साहेब इथे आले आहेत, संपत भाऊ आले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
झाली. आपण करणार आहोत ज्यांचा आज 90वा वाढदिवस आहे आणि 90 वर्ष त्यांनी पूर्ण केली आहे यशस्वीरित्या. अनेक संघर्ष त्यांच्या आयुष्यात आले.
ए कशाला नको. ए ए निशा, तू लाव ना निशा.
अनेक संघर्ष आले, परंतु धैर्य न खचता त्यांनी खडतर प्रवास करून आपली आव्हाने पूर्ण केली.
ते सुचीला दे लावून, सुचीला.
एक चांगला रस्ता बनवला आणि त्यांचा जो जीवन प्रवास आहे तो आपल्या सर्वांना कळायला हवा. आणि म्हणून मी आमची भाची छकुलीताईला विनंती करतो की त्यांनी आमचे दादा आणि समाज ज्यांना गुरुजी म्हणून ओळखतो अशा भारस्कर गुरुजींचा त्यांनी जीवनपट वाचावा, जीवन प्रवास. मग आमचे मोडाळ्याचे रघु पाटील असोत, वाडीवऱ्याचे प्रभाकर भाऊ असोत, आमचे माळेगावचे, मसुर्लीचे, शिवणगावचे ॲडव्होकेट चोथे साहेब, या सर्वांचं भारस्कर परिवाराच्या वतीनं इथे स्वागत करतोय. आज याची देही याची डोळा असा हा 90व्या वाढदिवसाचा सोहळा गुरुजींचा सादर करताना आम्हाला खरोखर आनंद वाटतो. त्याकरता आमचे चिरंजीव मकरंद, भाचे विशालराव नवनाथ यांनी खरोखर विशेष परिश्रम घेतले आणि मगापासून आमचा नन्ना देखील खूप प्रयत्न करतोय. तेव्हा आपण आजच्या
ही माझी मोठी आत्या आहे आणि बाबांना आहे ना ओवाळू राहिले. तर आता आहे ना बाबांना मध्ये स्टेजवर न्यायचं आहे. तर आपण आहे ना खूप कार्यक्रम बघतो, बड्डे बघतो, लग्न बघतो, हळद बघतो, साखरपुडे बघतो, डोहाळे जेवण वगैरे सगळेच कार्यक्रम बघतो. पण असा कार्यक्रम आहे ना कदाचित आणि कवचितच बघायला मिळतो, म्हणजे दुर्मिळ योग आपण म्हणू शकतो याला. 90 वर्ष आमच्या बाबांनी पूर्ण केले आणि 90 वर्षाचा बड्डे ना यशस्वीरित्या पार पडू राहिला आहे त्यांचा. तर खूप छान वाटतंय खरोखर. आमच्या बाबांनी ना खूप कष्ट घेतलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळालंच, आम्ही ना रडलो पण आमच्या बाबांचा जीवन प्रवास ऐकल्यानंतर.
तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींनी आहे ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या बाबांना आहे ना खूप खूप भरभरून प्रेम द्या. तर तुम्हाला आहे ना घर बसल्या आहे ना 90 वर्षाच्या बाबांचा आहे ना जीवन प्रवास पण ऐकायला मिळेल आणि त्यांचा बड्डे पण साजरा होईल, तो पण बघायला मिळेल. पण अजूनही आमचे बाबा आहे ना खूप शार्प आहे, त्यांना ऐकायला येतं, डोळ्यांनी व्यवस्थित दिसतं, सगळं काही गोष्टी व्यवस्थित आहे त्यांच्या आजपर्यंत. फक्त मी आहे ना अधूनमधून बोलणार आहे, थोडे थोडे ना तुम्हाला ओळख करून देणार आहे, जास्त काही बोलणार नाही आहे. आमच्या बाबांवरती आहे ना बघा कशी फुलांची उधळण चालू आहे. त्यांचे नातवंड आणि पतवंड आहे ना त्यांच्यावर मस्त असे ना फुलं उधळू राहिलेत, छान वाटू राहिलं आहे. आमच्या बाबांनी ना पतवंडांपर्यंत बघेले, म्हणजे मी त्यांची नात आहे आणि माझे पण मुलं बघेले, मग सगळे आमचे त्यांच्या सर्व नातवंडांना मुलं वगैरे आहेत, सर्वांचे बघितले. तर खूप छान व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा. भरपूर पाहुणे जमले, काही पाहुणे येऊ राहिलेत, कमीत कमी 300-350 पाहुणे आलेत बाबांच्या बड्डेला. आणि योगायोगाने आहे ना आज थंडी पण नाही आहे, नाहीतर येताना आहे ना आम्ही स्वेटर वगैरे घेऊन आलो आहे, पण आज आहे ना थंडी वगैरे काहीच नाही आहे. तर छान असं डेकोरेशन तुम्ही बघाल लॉन्समध्ये, तर मस्त असं डेकोरेशन वगैरे केलं आहे. तुम्हाला आहे ना भाषणं पण ऐकायला मिळणार आहे का बाबांबद्दल आहे ना कोण कोण काय काय बोललं आहे बाबांचं, म्हणजे लहानपणीपासून काही काहींनी ना बाबांना बघेले, आदर्श डोळ्यासमोर ठेवले, हे सर्व काही बघेले. तर नक्की बघा. ही आमच्या आजी आहे आणि बघा इथपर्यंत एकत्र आयुष्य घालायचं आहे, चेष्टा नाही, सोपी गोष्ट नाही. खरोखर डोळ्याचं पारणं फिटल असं दिसू राहिलंय दृश्य. लक्ष्मी नारायणाची जोडी दिसू राहिले, इतकं छान वाटू राहिलंय. खूप मोठे मोठे पाहुणे आले, राजकारणी पाहुणे पण आहेत, तर ते पण मी तुम्हाला थोडी थोडी आहे ना अधूनमधून ओळख करून देईल किंवा भाषणांमधून आहे ना सर्वांचीच ओळख होणार आहे. ह्या व्हिडिओची मी जितकी काही शूटिंग केली ना याच्यामधलं आहे ना मला कोणतीही गोष्ट डिलीट करायची नाही आहे आणि ती करणार पण नाही आहे, कारण आहे ना हे सगळे काही आहे ना अनमोल क्षण आहेत. तर ते ना व्हिडिओच्याद्वारे का होईना पण ते मला आहे ना जपून ठेवायचे आणि जेव्हा कधी वाटेल ना तेव्हा हे सगळ्या काही गोष्टी बघता येणार आहे. त्याच्यामुळे ना मी सर्व काही व्हिडिओमध्ये ठेवणार आहे. तर व्हिडिओ आहे ना मोठा होणार आहे, त्याच्यामुळे ना 2 पार्ट करणार आहे व्हिडिओचे. तर ही आमची पणजी आजी आहे, तर पणजी आजीने ना मला लहानसं मोठं केलं आहे, मला झोका दिला आहे, खूप माझे लाड केले आजीने. तर आजीला आहे ना जाऊन 20 वर्ष झाले, तर खूप छान आजी होती, खूप माया होती.
मी सर्व पाहुणे, मान्यवर, नातेवाईकांचे स्वागत करते. आज आमच्या बाबांचा म्हणजे भारस्कर गुरुजींचा 90वा अभिष्टचिंतन सोहळा हा आपल्या सर्वांच्या साक्षीने साजरा होत आहे. यापेक्षा आणखी आनंद तरी कोणता वेगळा. आपण सगळे भारस्कर कुटुंबियांच्या प्रेमापोटी आलात त्याबद्दल आभार. आणि खऱ्या अर्थाने याची देही याची डोळा हा सुवर्ण क्षण आपण अनुभवणार आहात. चला तर मग आपण करूया कार्यक्रमास सुरुवात. मुरलीधर भारसकर.
सुरुवात करून काळी ते थेट माडी असा संघर्षमय प्रवास भारस्कर गुरुजींचा आपण आता ऐकलात. यानंतर काही प्रमुख पाहुणे देखील आलेले आहेत. यामध्ये स्वामीजी स्वामी श्री श्रीखंडानंद यांना देखील बाबांना शुभेच्छा द्यायच्या आहेत, तरी मी त्यांना शुभेच्छा रूपी आशीर्वाद द्यावेत असं मी त्यांना विनंती करतोय.
इथे ना तुम्हाला बाबांचा जीवन प्रवास ऐकायला मिळणार आहे. पण इथं काय झालं होतं, माझ्या फोनची ना बॅटरी संपली होती. मग मी माझ्या दीदीला आणि आत्या बहिणीला आहे ना फोनमध्ये व्हिडिओ काढायला लावला होता, तर थोडीशी क्लिप माझ्याकडून मागं पुढं झाली आहे.
असल्यामुळे मला एकट्याला हे झेपवत नव्हते, म्हणून मी माळेगाव येथे स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. आम्हाला 1970पर्यंत राहण्याकरिता स्वतःचे घरही नव्हते, म्हणून मी प्रथमतः स्वतःचे एक चांगले टुमदार घर असावे हे माझे स्वप्न होते. त्याच दिशेने मी प्रयत्न देखील सुरू केले. गावात जेव्हा घर बांधायला सुरुवात केली तेव्हा मला अनेक लोक सल्ला द्यायचे, मास्तर एवढे मोठे घर कशाला बांधतोस? अरे तू मास्तर आहेस, नाकापेक्षा मोती जड नको. हा शब्द मला चांगलाच झोंबला. खरे तर माझं घर हे जेमतेमच बांधायचे होते, परंतु या शब्दामुळे एक टोलेजंग घर व्हावे असा मी निर्धारच केला व गावात कोणाचेच नसेल असे घर देखील तयार केले. घर बांधत असताना असंख्य अडचणीची भाषा सुरू केली. मी तरुण असल्याने या साहेबांच्या श्रीमुखात लागवली. परिणामी मला मिळालेली नोकरी ही गमवावी लागली. पुन्हा एकदा न खचता नोकरी मिळवण्याकरता प्रयत्न सुरू केले. शिक्षा म्हणून मला सुरगाणा तालुक्यातील वाघधोंड गावात रुजू करण्यात आले. तेथून वंजारवाडी, घोटी, माळेगाव, देवरगाव, इगतपुरी अशा वेगवेगळ्या शाळांमध्ये माझी नोकरी सुरू केली. वंजारवाडी येथील पडवीत भरणारी शाळा, जिथे गुरुजींना बसण्यासाठीही खुर्ची नव्हती, अशा शाळेत मी सातवीपर्यंतचे वर्ग सुरू केला. त्यानंतर माझी बदली घोटी येथे झाली. तेथून माझ्या वडिलांचे गाव म्हसुर्ली हे जवळ होते. तेथे आम्ही शेती करण्याचा निर्णय घेतला. परंतु लहान तुझे दुःख ते माझे दुःख. मी जरी शिकलो नाही तरी देवरामला मात्र आपण भाऊसाहेबच करणार. आणि देवरामची मॅट्रिक झाल्यानंतर तो 1960 साली ग्रामसेवक झाला. आजूबाजूच्या खेड्यांवर आपल्याला शाळा चालू करता येते का असा प्रयत्न करू लागलो व माळेगावपासूनच 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोणेगाव येथील शाळा सुरू केली.
दररोज सकाळी 8 किलोमीटर जात असे व संध्याकाळी 8 किलोमीटर येत असे. त्यावेळी दळणवळणाची कुठलीही साधने नसताना माझा प्रवास हा पायी असायचा. शिवाय घरी आल्यावर आईला मी मदत करायचो. तेथे 8 महिने शाळा चालवल्यावर कर्मवीर भाऊराव हिरे यांनी मला 38 रुपये महिन्याप्रमाणे 8 महिने पगार दिला व मला D.Ed करण्याचा सल्लाही दिला. त्यांचा सल्ला ऐकून मी डांग जिल्ह्यात D.Ed प्रवेश घेतला. डांग जिल्हा हा सध्याच्या स्थितीत गुजरात राज्यात आहे. डांग जिल्हा दूर असल्याकारणाने पुन्हा एकदा आईचा आणि माझा संपर्क कमी झाला. आई करत असलेल्या कष्टाची जाणीव मला होती. मी D.Ed pass झाल्यावरती 1954 साली मला त्र्यंबक तालुक्याचे बेडगे माळेगाव येथे आल्या. त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना शिकवायचा जणू निर्धारच घेतला. त्या मोलमजुरी करू लागल्या. आपले चरितार्थ चालवत होत्या. अनेकदा त्यांना शेजाऱ्यांचे दळणकांडण करावे लागत असे. परंतु भारस्कर या मूळच्या माळेगाव येथील असून त्यांचा विवाह सावळीराम गेनू भारस्कर यांच्याशी झाला. त्यानंतर दोघेही इगतपुरी तालुक्यातील म्हसुर्ली या त्यांच्या मूळ गावी राहू लागले. त्यांना तेथे 2 अपत्य झाले, एक मुरलीधर व लहान देवराम. दोघे लहान असताना सावळीराम भारस्कर यांचे निधन झाले.
बाबांचा जीवन प्रवास सांगू राहिले ती माझ्या आत्याबहीण आहे, लहान आत्याची मुलगी निवेदिता आहे, तिने सांगितलेलं आहे. आत्ता बाबांविषयी बोलते ना ती गायत्री आहे, म्हणजे माझे ना लहान भाऊजाई आहे, तर ती बाबांविषयी सांगू राहिली आहे.
स्वप्न. मग नंतर आपण वळूया त्यांच्या वटवृक्षाकडे. 1963 साली जन्म झाला एका चिमुकल्याचा, त्यांच्या पहिल्या अपत्याचा. नंतर आली जन्माला एक छोटीशी परी म्हणजे आमची आत्या सुनीता आत्या. नंतर आले जन्माला त्यांचे 3 गोंडस बाळे अरुण, सुजिता आणि सुरेखा. आता मी सगळ्यांना त्यांच्या सगळ्या मुलांना स्टेजवर येण्याची विनंती करते.
माझे काका आणि एक आत्या आहे ना अंध आहे, त्यांना आहे ना दिसत नाही, पण डोळे असणाऱ्या माणसांना पण ऐकणार नाही, इतके हुशार आहेत. तर माझे काका आहे ना नाशिकला SSC बोर्डामध्ये आहे आणि आत्या आहे ना ती मुंबईला BMCमध्ये नोकरीला आहे. तर दोघं पण नोकरी करतात. तर मी लहानचे मोठे आहे ना माझे तिन्ही आत्या आणि काकांमध्येच झाले, म्हणजे त्याच्यामुळे असं वाटतच नाही मी त्यांची भाची आहे किंवा ते माझे आत्या आहे किंवा काका आहे. तर माझ्या आत्या नेहमी म्हणतात, नाही गं तू आमच्या बहिणीसारखीच आहे आम्हाला. तुम्ही आपल्या भरपूर व्हिडिओमध्ये बघितले दिवाळीचे वगैरे का माझ्या आत्या त्या दिसतात, पण असं आम्ही आत्या भाच्यांसारखं वाटत नाही, एकदम फ्रेंडली बहिणी बहिणींसारखे वाटतो.
मुलांची लग्न करून संपवली त्यांच्या संसाराची पूर्ण जबाबदारी.
कार्यक्रमाची ना रूपरेषा आखलेली होती. तर आता नाही तर त्यांच्या सर्व काही मुलांना बोलवलं, त्याच्यानंतर आता जावयांना बोलवलंय, म्हणजे असं सगळ्यांना, मग नातवंडांना बोलवतील, मग सगळ्यांना, म्हणजे आमचा पण नंबर लागणार आहे स्टेजवर जाण्याचा. म्हणजे नातवंड, त्याच्यानंतर नातं जावाई, नातं सुना वगैरे सर्वांना बोलवणार आहे. तर आता सगळं म्हणजे मुलांपासून सुरुवात केली आहे.
हा त्यांचा जीवनपाठ. त्यानंतर झाली नवीन दुसऱ्या पिढीला सुरुवात. नातवंडांना खेळण्यात वाढवण्यात झाले त्यांचे दिवस पार. आता मी त्यांच्या सगळ्या नातवंडांना
आता इथं आहे ना स्टेजवर नातं जावाई आणि नातं सुना बोलवल्यात, पण याच्यात आहे ना फक्त आमचेच साहेब आहे, बाकी आहे ना सगळ्या बहिणींचे आहे ना नवऱ्यांना जरा उशीर झाला होता प्रत्येकाला कामावरून येऊन, आणि त्याच्यानंतर आले होते, सगळ्यांचेच आले होते पण जरा उशिरा आले होते. तर आम्ही ना मोखाड्यावरून गेल्यामुळे ना आम्ही जरा लवकर पोहोचलो होतो. इथं माझ्या आत्या बहिणीचा आहे ना डान्स आहे, लहान आत्या बहीण आहे, तर ती आहे ना इथं डान्स करू राहिले. तर गाण्याचा आवाज आहे ना बंद ठेवला आहे, काय होतं कॉपीराईट येऊ शकते, त्याच्यामुळे ना मग आवाज बंद ठेवला आहे. तर या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आहे ना खूप मोठा होऊ राहिला आहे, तर ह्या व्हिडिओचा आहे ना दुसरा पार्ट पण येणार आहे आपल्या चॅनलवर. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.